Kalyan पूर्वेत पॅनल क्रमांक 14 मध्ये काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी यांची युती 15 तारखेला आम्हाला मोठ्या मताधिक्याने निवडून द्या, असे आवाहन उमेदवारांनी जनतेला केले. महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसने वंचित बहुजन आघाडीला kalyan पूर्वमध्ये पॅनल क्रमांक 14 मध्ये पाठिंबा मागितला असून वंचितने देखील त्यांना पाठिंबा दिला आहे, असे वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांकडून प्रसारमाध्यमांना सांगितले.
जय भीम, जय शिवराय. मी सिंधू नंदकिशोर मेश्राम. मला वंचित बहुजन आघाडीतर्फे उमेदवारी मिळालेली आहे. मी पॅनल 14 अ मधून लढत आहे आणि माझी निशाणी गॅस सिलेंडर आहे. माझ्यासोबतच नितीन शिंदे आणि रुपेश हुमरे हे सुद्धा गॅस सिलेंडरवर आम्ही लढत आहोत. आमचं पॅनल आहे तिघांचं आणि आमची निशाणी गॅस सिलेंडर आहे. परंतु हुमरे हे सुद्धा गॅस सिलेंडरवर आम्ही लढत आहोत. आमचं पॅनल आहे तिघांचं आणि आमची निशाणी गॅस सिलेंडर आहे. परंतु पद्मा देवेंद्र प्रसाद ह्यांनी आम्हाला काँग्रेस तर्फे ह्या लढत आहेत. ब मध्ये आमच्याकडे OBC वर्गाचा कोणी उमेदवार नसल्यामुळे तर त्यांनी आम्हाला पाठिंबा मागितला आणि त्यांनी पाठिंबा मागितल्यामुळे ब मध्ये आमचा उमेदवार नसल्यामुळे आम्ही त्यांना पाठिंबा दिलेला आहे. आता यानंतर आमचे 3 सिलेंडर वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस पक्ष म्हणजे ब मधून ह्यांनाच पंजाला म्हणजे शिक्का मारून विजयी करायचा आहे. पद्मा देवेंद्र प्रसाद ह्यांनी आम्हाला काँग्रेस तर्फे ह्या लढत आहेत. ब मध्ये आमच्याकडे OBC वर्गाचा कोणी उमेदवार नसल्यामुळे तर त्यांनी आम्हाला पाठिंबा मागितला आणि त्यांनी पाठिंबा मागितल्यामुळे ब मध्ये आमचा उमेदवार नसल्यामुळे आम्ही त्यांना पाठिंबा दिलेला आहे. आता यानंतर आमचे 3 सिलेंडर वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस पक्ष म्हणजे ब मधून ह्यांनाच पंजाला म्हणजे शिक्का मारून विजयी करायचा आहे.
देव छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना नवीन अभिवादन करून फक्त मी एवढं सांगतोय की आज आम्ही 14 ब मध्ये kalyan डोंबिवली महानगरपालिकेची निवडणूक लढत आहे. माझी मिसेस आहे पद्मा देवेंद्र प्रसाद काँग्रेसच्या तिकिटीवरती आणि वंचित बहुजन आघाडीच्या पाठिंबा आम्हाला भेटलेला आहे. कारण की भले काँग्रेस पक्ष किती मोठा असो, पण आम्हाला माहिती आहे इथले उमेदवार जे आहेत ते बहुजन आघाडीचे, वंचित बहुजन आघाडीचे, तेच आमच्या पॅनल निवडून आणू शकतात. आणि ह्याच्यामध्ये जेवढी ताकद आहे, काही वंचितमध्ये जी ताकद आहे ते काँग्रेस पक्षामध्ये नाही आहे. कारण की मी काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांना पण सांगितलेलं आहे का आम्हाला वंचितबरोबर आपली युती आहे आणि हे युती धर्म आम्ही पाळत आहोत. कारण की जे काँग्रेसचे आमचे जे उमेदवार आहे ते फक्त म्हणजे ते कामापुरता असतात, बाकी कामाकरता नसतात. करून मी वरिष्ठांना कळवलेलं आहे, कारण की मला आता वंचित परिवारामध्ये राहायचं आहे आणि मी वंचित परिवारामध्येच राहणार आहे. आणि
नाव पद्मा देवेंद्र प्रसाद.
पॅनल क्रमांक 14 ब मधून उमेदवारी लढत आहे. माझी निशाणी आहे हाताचा पंजा. वंचित बहुजन आघाडी यांच्यासोबत काम करायचं आहे. त्यांची निशाणी आहे सिलेंडर, माझी निशाणी आहे हाताचा पंजा. तर जनतेला आवाहन करते की त्यांनाही सिलेंडरला 3 सिलेंडर आणि एक हाताचा पंजा यांना बहुमताने विजय करा, हेच माझं आवाहन आहे.
जय भीम, जय Maharashtra. पहिल्यांदा सर्व नागरिकांना आवाहन करतो की पद्मा देवेंद्र प्रसाद एक नॅशनल काँग्रेस पार्टीचे उमेदवार आहे, जो ब मध्ये लढत आहे. त्यांच्या आमच्याकडे वंचित आघाडीकडे ब मध्ये OBC उमेदवार नसल्या कारणाने वंचित आघाडीचा आमच्या तिन्ही उमेदवारचा त्यांना पाठिंबा आहे. आणि त्यांच्या पूरक काँग्रेस कमिटीला आवाहन करतो की तिन्ही पॅनलमध्ये सिलेंडरलाच मतदान करायचं आणि ब मध्ये फक्त एक काँग्रेसला मतदान करायचं. काँग्रेसचे जेवढे कार्यकर्ते असतील त्यांना आवाहन करतो की बाकी पॅनलमध्ये काँग्रेसचा पाठिंबा नाही आहे आमचा, फक्त ब मध्ये पाठिंबा आहे वंचित आघाडींचा. आणि बाकी सर्व काँग्रेसचे कार्यकर्त्यांना सांगतो की तिन्ही पॅनलमध्ये अ क ड मध्ये सिलेंडरलाच मतदान करायचा.
प्रथम सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय संविधान. आपल्या माध्यमातून आवाहन करतो की नुकत्याच kalyan डोंबिवली महानगरपालिकेच्या निवडणुका चालू आहेत आणि प्रभाग क्रमांक 14मध्ये वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत 3 उमेदवार आहेत. अमधून स्वतः सिंधुताई मेश्राम आहेत, ब कमधून मी ॲडव्होकेट रुपेश उमरे, BMTech LLB असा उच्च शिक्षित पदवीधर आहे. तसेच माझ्यासोबत डमध्ये नितीन शिंदे आहे. तसेच आता ह्यापूर्वीच आमच्या काही दिवसापूर्वी बमध्ये आमचा वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार नसल्याने, परंतु काँग्रेस पक्षाचे जे अधिकृत उमेदवार आहे पद्मा देवेंद्र प्रसाद यांनी आम्हाला पाठिंब्यासाठी मागणी पत्र दिलं आणि त्यानुसार वरिष्ठाच्या आदेशानुसार जिल्हाध्यक्ष असो यांच्या आदेशानुसार त्यांना हा पाठिंबा देण्यात आला आहे. त्यामुळे हा आमचा पूर्ण अबकडाचा पॅनल पूर्ण झाला आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही युती धर्म पाळून पूर्ण चारही पॅनलमध्ये काँग्रेस फक्त बमध्ये पद्माताई आणि आमच्या तिन्ही गॅस सिलेंडरच्या जो पंजा आणि गॅस सिलेंडरची युती असून त्या सर्व जनतेला, विभागातील सर्व जनतेला आवाहन करतो की येणाऱ्या 15 तारखेला या युतीच्या ज्या उमेदवार आहेत पद्माताई आणि आम्ही गॅस सिलेंडर तिन्ही उमेदवार यांना भरघोस मतांनी विजयी करायचा आहे. आणि या सगळ्या जनतेला पुन्हा एकदा सांगतो की हा येणाऱ्या काळात kalyan डोंबिवलीमध्ये जो वंचित बहुजन आघाडीचा जो जाहीरनामा आहे की KG to PG असो, इथल्या रस्ते मूलभूत सुविधा असो, रस्ते, पाणी, गटार, मीटर या सर्व गोष्टीला घेऊन वंचित बहुजन आघाडी या रणांगणात उतरली आहे. आपण बघता की मागच्या 10 वर्षामध्ये इथला kalyan डोंबिवली महानगरपालिकेचा भकास असा विकास झालेलाच नाही आहे. आणि इथं फक्त आम्हाला गाजरं दाखवली जातात की स्मार्ट सिटी, परंतु आज आम्हाला जनतेमधून सर्व प्रतिसाद मिळतो की आम्हाला आता परिवर्तन पाहिजे. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीकडे बघण्याचा आणि जो आम्हाला आता आम्ही प्रचाराला फिरतोय आम्हाला प्रतिसाद मिळतो जनतेचा आणि त्यामुळे यंदा Kalyan डोंबिवलीला महानगरपालिकेला वंचितशिवाय पर्याय नाही हे लोकांना दिसून आले. त्यामुळे मी पुन्हा एकदा जनतेला आवाहन करतो की आमच्या kalyan डोंबिवली महानगरपालिकेमध्ये जेवढे पक्षाचे अधिकृत उमेदवार आहे आणि जे आमच्या पक्षाने पुरस्कृत उमेदवार दिले त्यांना तुम्ही भरघोस मताने पाठिंबा देऊन मतदान करून त्यांना भरघोस मताने विजयी करायचं आहे. आणि एवढं बोलून मी इथं थांबतो. जय भीम.
विशाल वाघमारे, janshakti, kalyan.